नमस्कार मी सुरेश केसरकर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून पासून भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव सुरू झालेला आहे आपल्या देशात संविधानाचे अनन्यसाधारण महत्व आहे संविधानाची मूल्ये जनमानसांमध्ये रुजवण्यासाठी तसेच भारतीय संविधानाच्या मूलभूत विचारांची जनजागृती करण्यासाठी भारतीय संविधान जनजागृती अभियान आणि संविधानप्रेमी जनतेच्या वतीने संविधानाचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये वर्षभरात पंच्याहत्तर संविधान अंमलबजावणी परिषदा होणार आहे आपला अभिमान भारतीय संविधान ही भूमिका घेऊन पहिली संविधान अंमलबजावणी परिषद पंधरा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता शाहू स्मारक भवन दसरा चौक कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आलेली आहे वैशिष्ट्य असं आहे की या परिषदेचंच नाव जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की संविधान अंमलबजावणी परिषद असं या ठिकाणी या परिषदेचं नाव घेतलेलं आहे यातनं आपली भूमिका ही आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की संविधानाच्या सगळ्या चर्चा जर आपण बघितल्या काही लोकांनी सांगितलं की संविधान बदललं जाणार रा आहे काही लोक म्हणते की आम्ही संविधान बदलण्यासाठी असेल सत्तेत आलेलो आपण पुन्हा असं म्हणले की काहीही झालं तरी सूर्य चंद्र तारे असे वेळेस संविधान बदललं जाणार नाही आहे या सर्वांच्या भूमिकेचं जे काही संविधान बदलणार नाही अशी भूमिका घेणाऱ्या सर्वांचं स्वागत केल्यानंतर आमच्या सर्वांचं म्हणणं असं आहे की मग ठीक आहे तर मग या संब संविधानाची अंमलबजावणी व्हायला पाहिजे तर हा एक महत्त्वाचा विचार घेऊन ही जी काही संविधान अंमलबजावणी परिषद आहे ज्या का महाराष्ट्र म्हणून पंच्याहत्तर होणार आहेत त्यातली पहिली परिषद ही कोल्हापूरमध्ये रविवारी पंधरा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता राजशी शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी होणार आहे मी तमाम संविधानप्रेमी जनतेला असं विनंती करेन की मोठ्या संख्येनं या परिषदेमध्ये सहभागी व्हा हो। खरं तर या परिषदेला विविध पक्ष जे काय संविधानप्रेमी लोक आहेत किंवा आंबेडकरवादी जनता आहे किंवा जे समतावादी लोक आहेत परिवर्तनवादी लोक आहेत त्या वेगवेगळ्या संस्था संघटना पक्ष जवळपास तीसहून अधिक संस्था आणि संघटना या परिषदेमध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहेत ही परिषद सर्वांसाठी खुली आहे तर मी सर्वांना विनंती करेन की एक वाजता म्हणजेच पंधरा डिसेंबरला दुपारी एक वाजता आपण मोठ्या संख्येनं या परिषदेसाठी उपस्थित राहावं तरी मी आव्हान करतो की आपण सर्वांनी रविवारी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी मोठ्या संख्येने हजर राहावे ही विनंती पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या संविधान अंबरबजामी परिषदेस जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण या कार्यक्रमात का सहभागी व्हावे ही आपलाच नमूद नाही